नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मुटे आणि ॲग्री सरकारच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण सोयाबीन पेरल्यानंतर बहात्तर तासाच्या तणनाशक फवारलं होतं आणि त्याचा कसा रिझल्ट आला आहे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि कॉम्बिनेशन आपण Glyphosate एक्केचाळीस टक्के एस एल वापरलं होतं आणि सोबत tata mark म्हणजे डायक्लुझम चौऱ्याऐंशी टक्के हे दोन्ही कंटेंट वापरून मित्रांनो आपण फवारलं होतं. शंभर एम एल आपण Glyphosate वापरलं होतं मित्रांनो. तर ह्याचा रिझल्ट किती बेस्ट आला मित्रांनो तुम्ही बघू शकता. इथं ह्या शेतामध्ये कुठंच तण नाही आणि आता ह्याला मला भविष्यामध्ये खुरपायची गरज नाही, ना पाडी ना डुबणं, काहीच गरज नाही. याची बचत मित्रांनो झाली. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणलो होतो मित्रांनो की तुम्हाला हे प्रयोग करायचा आहे. नुसतंच काही जण शेतकरी, बरेच जण शेतकरी strongarm वापरणार, कोणी दुसरं वापरणार, पण ह्याचा रिझल्ट त्याच्यापेक्षा मित्रांनो चांगला येतो. तुम्ही जर त्याच्यामध्ये एक्केचाळीस टक्केचं Glyphosate जर मिक्स केलं, आता हे माझ्या हातात धानुका कंपनीचं, मी प्रतिपंपाला शंभर एम एल मिक्स केलं तर एक नंबर रिझल्ट आला. जे पण उगून येणारं तण आलं होतं, केना असेल, हराळ असेल, ते सगळं काही तण जळाले. आणि याच्यामुळे मित्रांनो तुमच्या शेतातले जेवढे पण जे काही बीज होते ते सगळे नाहीसे झाले. त्याच्या जवळपास पुढचे दोन महिने त्या प्लॉटवर तुम्हाला एक सुद्धा तणाची फुली दिसणार नाही मित्रांनो. आणि ही जी पैशाची बचत होणार आहे त्याच्यामुळेच मी तुम्हाला म्हणलं होतं की कॉम्बिनेशन वापरायचं आहे आपल्याला दोन्ही मिक्स करून. तरी शेतकरी ज्यांच्या कुणाच्या पेरण्या राहिल्या असतील किंवा ज्यांनी पेरून झाले मागच्या एक दोन दिवसात, त्यांनी शंभर टक्के tata mark ची एक पुडी वापरायची एकरसाठी आणि सोबत Glyphosate प्रतिपंपाला तुम्हाला शंभर एम एल घ्यायचं आहे. जर बघू शकता मित्रांनो, ही सोयाबीनची व्हरायटी आहे के डी एस नऊशे ब्याण्णव. याच्यामध्ये तुम्हाला तण कुठल्याच प्रकारचं तण दिसणार नाही, हराळ केना सर्व काही जळून गेले या प्लॉटमध्ये. आणि तुम्ही बघू शकता एक नंबर सोयाबीन आली. आपण याला खत पाणी न देता तुम्हाला सांगितलं तुम्ही बीज प्रक्रिया करून पेरायची, आपल्याला ह्या वर्षी पैशाची बचत करायची. आणि रिझल्ट पण बघू शकतात एक नंबर आला आहे. त्याच्यामुळे इथून पुढे पेरणी करताना तुम्ही शंभर टक्के Glyphosate शंभर एम एल आणि सोबत तुम्ही tata mark चं डायक्लुजम चौऱ्याऐंशी टक्के जे आहे ते सुद्धा वापरायचं मिक्स करून. पण पाणी मित्रांनो, पाणी मात्र दीडशे ते दोनशे लिटर वापरायचे, त्यावेळेसच तुम्हाला हा रिझल्ट येणार आहे. आणि काही जर शंका आली मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये विचारा. सोबत आपण त्यासोबत स्टिकरसुद्धा वापरलं होतं, त्याच्यामुळे पसरून जो स्प्रे झाला आणि सोयाबीनसुद्धा नंबर एक झाले. सोयाबीनला काही डॅमेज नाही. सोयाबीनचे पानं तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम हिरवेगार आहेत, कुठंच काही सोयाबीनला दिसत नाही. तुम्हाला काही याच्याबद्दल अडचण आली किंवा जर काही शंका जर वाटली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी प्रत्येकाला उत्तर देतोय. तर माझी व्हिडिओ नक्की आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.